जाने जा, तुमने जो अगन लगाई है तो छू के देखो ना कहाँ कहाँ। देखो सीने में कैसी हलचल मची है ओ साजना, देखो सीने में कैसी हलचल मची है ओ साजना.
Thank you.
Thank you.
धन्यवाद, धन्यवाद माधुरी. पुणे नवरात्रोत्सवात आयोजित नॉस्टॅल्जिक मेलडीज, गप्पा, गाणी आणि डॉक्टर गिरीश ओक. मला माहिती आहे तुम्ही डॉक्टरांची वाट पाहत आहात, त्यांनाही या ठिकाणी आम्ही आमंत्रित करणार आहोत. त्यांना आपण विविध मालिकांमधनं, सिनेमांमधनं, नाटकांमधनं पाहिलेलं आहे. त्यांना आज गाताना सुद्धा पाहताना आणि ऐकताना आपल्याला नक्कीच मजा येणार आहे. याबद्दल माझ्या मनात तर दुमत नाही आहे, तुमच्या मनातही खात्री नक्कीच असेल. कार्यक्रमात पुढे जाऊया. आता जे गाणं आपल्यासमोर सादर होणार आहे त्या गाण्याची सुरुवात मुळात ट्रम्पेटनं होते. ती धून ऐकली की आपोआपच पाय थिरकायला लागतात, मन नाचायला लागतं. जॉर्ज फर्नांडिस यांच्या ट्रम्पेटनं सुरू होणारं हे गाणं अप्रतिम गाणं. ऋषी कपूर यांच्यावरती ते पिक्चराईज करण्यात आलेलं आहे. किशोरदा यांनी या गाण्यासाठी विशेष मेहनत घेतली. ऋषी कपूर यांच्या आवाजातली खरखर पकडण्यासाठी त्यांनी थोडा वेगळा प्रयोग केला आणि मग हे गाणं ऋषी कपूर यांच्या व्यक्तिमत्वावरती फिट बसलं. पुढे जाऊन ऋषिदांच्या मुलानं म्हणजे रणवीरनं त्याच गाण्याच्या टायटलवरून असणारा एक सिनेमासुद्धा केला. या गाण्यामध्ये ब्रासचा भरपूर वापर आहे, जाझचे असंख्य सूर आहे, तिसऱ्या अंतरात आशाजींची गुणगुण आहे, वाद्यसंगीताची बहार आहे आणि म्हणूनच हे गाणं असं वाटतं की प्रत्येकानं आपल्याला डेडिकेट करावं असं ते गाणं आहे. ते गाणं सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतो सुप्रसिद्ध गायक.
लो मैं आ गया, बचना है हसीनों, लो मैं आ गया.
लो मैं आ गया.
क्या बात है तुषार, क्या बात है, बहुत खूब. तुम्ही विसरताय का गाणं सुरू असताना टाळ्या वाजवायचं? गाणं सुरू असताना सुरू असताना विसरताय? इतके तल्लीन झालात, मंत्रमुग्ध झालाय हो? मग बरं आहे, मी आठवण करून देत राहणार तुम्हाला. आता पुढचं गाणं ज्यावेळी सुरू होतं ना तेव्हा एक छान अनाउन्समेंट आहे. ती अनाउन्समेंट मी तुम्हाला जशी तशी ऐकवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पुढचं गाणं कुठलं असेल. लेडीज अँड जेंटलमैन, जिस प्रोग्राम का आपको इंतजार था वो अब शुरू होता है. दिल थाम कर बैठे, पेशे खिदमत है हिंदुस्तान की मशहूर cabaret dancer, one and only Monica. त्या मोनिकासाठी टाळ्या वाजवा. पंचमदांनी संगीतबद्ध केलेल्या गाण्यांपैकी त्यांच्या आवडीचं हे असणारं गाणं, अर्थातच आवाज आशाताईंनी दिलेला आहे. नृत्य, गीत, संगीत याचा अफलातून मिलाफ या गाण्यामध्ये आपल्याला ऐकायला मिळतो, पाहायला मिळतो. आणि हे गाणं आजही आपण तेवढ्याच आवडीनं ऐकतो, नव्हे एन्जॉय करतो. आणि ते गाणं सादर करण्यासाठी ऑलरेडी आलेले आहेत तेजस्विनी, त्यांच्याकरता जोरदार टाळ्या.
अरे हाँ, प्यासे प्यासे मेरे लबों के लिए तेरे होठों ने हजार वादे किए, भूलने वाले कोई जिए तो कैसे जिए। अरे हाँ, अरे हाँ, अरे हाँ, अरे हाँ, अरे हाँ, अरे ला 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 ला। पिया तू तो आजा, शोला सावन दहके के बुझा जा, तन की ज्वाला ठंडी हो जाए, ऐसे गले लगा जा।
Monica, oh my darling.
मेरी हालत पे रहे जो तेरा करम, वो बात भी मुझको कबूल है ओ सनम, जिसकी खातिर चले थे मेरे कदम। अरे हाँ अरे हाँ अरे हाँ अरे हाँ अरे हाँ। Thank you, thank you.
Thank you Tejaswini, क्या बात है, बहार, मजा, धमाल. वन्स मोर, वन मोर, एकाहून एक सरस आहे. मग पहाटेपर्यंत आपल्याला कार्यक्रम करावा लागेल. पुढच्या गाण्याकडे आपण जाऊया आणि आता मी आमंत्रित करतो सुप्रसिद्ध अभिनेते आणि गायक, आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण डॉक्टर गिरीश ओक यांना. एकदा आणखीन जरा जोरदार आपल्या पुण्याच्या टाळ्या त्यांना, त्याची सवय आहे त्यांना. डॉक्टर, पुण्यात आपण इथे आता कार्यक्रम सादर करणार आहोत. कार्यक्रमाचं स्वरूप काय आहे की नॉस्टॅल्जिक मेलडीज, गप्पा गाणी आणि डॉक्टर गिरीश ओक. आधी आपण थोड्या गप्पा, मग गाणी आणि मग पुढे.
नुसत्याच गप्पांवर भागवून घ्या नाही तर मग.
नाही नाही नाही, गप्पा गाणी मग नाव बदलावं लागेल, मग गप्पा गप्पा आणि डॉक्टर गिरीश ओक असं होईल. डॉक्टर, या कार्यक्रमाला घेऊन तुम्ही किती एक्सायटेड आहात, काय सांगाल?
माझं मलाच फक्त कळू शकतं किती एक्सायटेड आहे ते.
वा,
कालपासून मुकेशजींनी बघितलेलं आहे मी किती एक्सायटेड आणि किती नर्वस <laughs> आहे ते. पण मला खूप आनंद वाटतोय की गणेश कला क्रीडासारखं एक म्हणजे भारतातलं म्हणेन मी एक मोठं थिएटर, इथे प्रयोग फार कमी करायला मिळतात आम्हाला नाटकांचे, आणि खूप मोठे मोठे कार्यक्रम इथे होतात, आणि हा इतका छान नवरात्रीचा उत्सव आणि त्याच्यात असं परफॉर्म करायला मिळणं आणि तेही माझ्या नेहमीच्या प्रोफेशनपेक्षा वेगळं, तर खूपच एक्साइटमेंट आणि खूप नर्वसनेस दोन्ही एकाच वेळी आहे.
हो हो, वा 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 वा. अठ्ठावीसावं वर्ष आहे पुणे नवरात्र उत्सवाचं आणि त्याचे आयोजक श्री आबासाहेब बागुल पण आता इथे बसलेले आहेत. डॉक्टर, पुण्यामध्ये तुम्ही असंख्य नाटकांचे प्रयोग केलेत. अर्थात या गप्पा आपण पुढे गाण्या गाण्यांनंतर घेऊन जाणार आहोत, पण पुण्याबद्दलचा आणि पुणेकर रसिक श्रोत्यांचा, प्रेक्षकांचा अनुभव तुमचा?
पुणे तिथे काय उणे असं म्हटलं जातं, आणि पुण्यात तर प्रयोग करायला भीतीच वाटते अजूनही, कारण खूप चोखंदळ रसिक प्रेक्षक असतात. म्हणजे आम्ही त्यांचा उल्लेख रसिक मायबाप प्रेक्षक म्हणतो म्हणून करतो, त्यामुळे मायबापांनी टपल्या मारल्या तरी त्या सहन कराव्याच लागतात.
वा,
तर पण तुम्हाला गम
पण मग अनुभव टपल्या मारण्याचा फक्त पुण्यात येतो?
नाही, नागपूरला पण येतो, माझं जन्मगाव आहे ते, तिथे पण असेच प्रेक्षक आहेत, पण ते बरं पडतं, म्हणजे चांगलं आहे. पण तुम्हाला एक गंमत सांगतो, यू टर्न नावाचं नाटक मी जे करायचो, ज्याचे जवळपास सातशे प्रयोग आम्ही केले, त्या सातशे प्रयोगांपैकी दोनशे प्रयोग फक्त पुण्यात झाले.
हा, वा,
ते पुण्यामध्ये एवढं पोटेन्शियल प्रेक्षकांचं आहे.
प्रेम आहे, प्रतिसाद आहे. डॉक्टर, आता अपनी मंजिल की ओर बढ़ते हैं आणि आता पुढचं गाणं डॉक्टर सादर करणार आहे. मंजिल आपल्या जागेवर असते, पण ज्यावेळी पाय साथ देत नाही ना, जब कदम ही साथ देत नाही, तेव्हा काय होतं ते आपण ऐकूया. किशोरदांनी गायलेलं हे अप्रतिम गाणं.